तर बोला बोला, तुम्ही बोला.
आम्ही आत्ता शूट केलं.
हं.
ह्यो आमचा कोण आहे? विटनेस.
साक्षीदार हा.
आम्ही लग्न केलंय इकडे लांब पुण्यामध्ये येऊन.
बरोबर. मागचे केस
पण आमचा विषय असा आहे, मला कपडेच माझ्या बायकून बनवून दिले, तुम्ही लग्न करा दुसरं. आम्ही आलो लग्न करायला.
कम्फर्टेबल आहे.
स्टोरी तशी जरा हॉट कंटेंट आहे, म्हणजे कसं की एकदम व्हायरल व्हायसारखा.
थोडा आवाज होतो का? तुमचे केस
आता लोक म्हणते ना, काय विचित्र व्हिडिओ बनवतात, पण सगळं क्रिएटर आदित्य अनवणे, मी,
नाही, तुम्हाला बघा आवाज बरोबर नाही ना, गडी नका क्वालिटी.
बरोबर, इकडे फिरवा थोडीशी.
या खुशबू मॅडम, फुल फेकाफेकी आमच्या कशा ऍक्टिंग मधून दिसणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
हा? दे आता तुमच्याकडे दाखवतो रियालिटीमध्ये.
रुतन मधून
हे बघा, नवीन दुसरी एक जोडी.
ढिल्लं नको, म्हणजे रुताय नको दुसरं.
हे आमचे ब्राह्मण काका, हा दुसरा नवरदेव, याच्या बायको तर पुण्यातच आहे. आणि आम्ही रिअलमध्ये मॅरेज ब्युरोमध्ये आलोय. आम्हाला ते दाखवायचं होतं. सरांची नेमकी ॲडव्हर्टाईज पण होईल की जेणेकरून ज्यांना कोणालाही एक्सायटेड आहेत नवीन होत करू, ज्यांचे लग्न होत नाहीत.
लग्न करायचा निर्णय घेतला तर सोप्या पद्धतीने लग्न होईल.
हा, सोप्या पद्धतीत लग्न होईल. लय दहा लाख पंधरा लाख घालायची गरज नाही.
ढिल्लं झालं का?
तीच हा पाच हजारात होतंय ना.
पाच हजार, पाच हजार.
तुम्ही विधी गावाकडे सोळावा खोळावा करायला लापशा भात आमटी करा, जसं जसं सप्ताह बसतो तसा एक डेमो आहे फक्त.
तुमचे केस मेन गोष्ट ती आहे, दुसरं नाही काय केस दुसरे झालेत मग.
आणि म्हणजे मी काही पळून जा असं सांगत नाही, पण आम्ही एक एंटरटेनिंग कॅरेक्टर आहेत.
इच्छा असेल.
काय झालं, जुनं झालं का ते?
सलमान खान तेरे नाम काढू शकतो, प्रेम करू शकतो, हेअरस्टाईल करू शकतो.
त्याच्यामध्ये वास होतो दुसरं काय नॉर्मल
आमचे छोटे छोटे व्हिडिओ असतात.
मयूर, दहा हजार आहेत का ऑनलाईन?
हा पण नवीन यंगस्टर आहे, अं, लग्नासाठी मुलगी शोधतोय.
दहा हजार पाहिजे होते ऑनलाईन.
कोणाकडे मुलगी असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
नाही.
पळून आणता येईल, काय प्रॉब्लेम नाही.
हा आणि हे
आणि एक एक बरं का.
आता झालं.
हा हे मॅडम तर म्हणते ना, किती वेळा लग्न होतंय मलाच माहित नाही.
शंभर एक वेळा झाला असेल माझं कॅरेक्टरमध्ये झालेले.
इतकं नाही, इतकं मी नाही इतके गेले.
तुम्ही नाही केले, मी केले. तीन वर्षामध्ये भरपूर केले.
हो. आणि आदित्य अनवणेला एकदा चान्स, ते माग कवर विटनेसला एकदा त्याला हिरो करा केलेला आहे तो वाटतं ना.
हा, आम्हा केलेलं आहे एकदा. आलो मी फोनवर.
बरं बरं.
हॅलो.
हा. थोडं पुढं पुढं सांगा का?
हा, मी काय म्हणतो.
बोल ना.
ह्या तुमचं किती वेळा लग्न झालंय?
बरं, मी पाठवतो त्यांना ऑनलाईन पाठवतो.
नाही, फर्स्ट टाइम आहे माझं.
फर्स्ट टाइम
हा, म्हणजे तसं खूप वेळा झालेलं आहे.
नाही, असं ही बांधून
बांधून असं कोर्ट मॅरेज फर्स्ट टाइम होत आहे माझं.
आणि मग याच्या आधी कधी कसलं झालंय मग?
गावाकडे झालं.
याच्या आधी असं सिव्हिलमध्येच झालेलं आहे.
गावाकडे झालंय.
हा नाही, ती डायरेक्ट बायकोचा रोल असतो ना गावाकडला.
गावकडं गावकडं
हे लग्न कधी झालंय?
लग्न झालेलं आहे माझं. उचल <laughs> झालेलं आहे ना.
बर बर, समजलं समजलं.
म्हणजे रिअल मध्ये झालंय का असं झालंय?
रिअल मध्ये होणार आहे आता, ती मुलगा शोधते.
येस
जर अजयने बघून दिला तर प्री वेडिंग त्याला दे.
येस येस, नक्कीच नक्कीच.
चला आता यांचं सुरू झालं करतो क्वेश्चन.
आज तुमचा आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे हिंदू वैदिक विवाह संपन्न झालेला आहे. तुम्हाला दोघांचं कसं वाटतंय आता लग्न करून?
लय भारी वाटतंय.
करणाला
आता घरी गेले की यांच्या घरी, मी आमच्या घरी, विषय संपला.
बरोबर आहे की मग?
हा.
बरोबर आहे. चला उठा आता, निघा घरी आपापल्या.
चला उठा.
हे कोणाचं काय अवघड आहे
अवघड आहे, अवघड. हे.
काय अवघड आहे?
हे?
झाले आता उद्या एक लग्न.
आ, त्या दिवशी त्या दिवशी भरतीची पोलीस झाली ती चांगलं होतं.
हा, ते अंगाला काटा आला होता ती वर्दी घातल्यानंतर.
वर्दी अच्छा.
अभी एक हमको ये दो
चालेल.
काय धमक असती वर्दीची.
आपका.
होय,
और ये सोमनाथ सर जी का है, हमको दे दो.
डॉक्युमेंट सुद्धा आम्ही सर दुसऱ्याचे आणले, पोरांचे घेतले तिने हो काही सोमनाथ भगतचे.
ए आई माझं दिसतंय.
ए, मी दिले ना तुला हर्षल, डॉक्युमेंट दिले ना मी.
ए कोणाचं आहे? सोमनाथ भगत.
हा सर, तुमचा ॲड्रेस सांगा तुम्हाला तुमच्या हां इथलं नाव सांगा संस्थेचं.
हा. आपले रिद्धी सिद्धी मंगल कार्यालय, आळंदी देवाची.
हां, आणि तुमचं नंबर द्या, मोबाईल नंबर तुम्हाला कोणाला.
Eight three nine zero four three three four one seven.
नाव काय तुमचं?
Hrithik Waghmare.
हे खूप छान बोलतात. एकदा प्रश्नाचा एकदा गोळीबार चालू झाला की जणू काय असं वाटतं कारगिलच्या युद्धात गेल्यासारखं, गनमशनीसारखं दिसतात. होय, गोळ्या सुटत चालत्यात.
त्यांचं रोजच ते काम आहे ना,
हा, हसमुख आहेत.
मग एवढाच प्रश्न विचारता का तुम्ही? असं लग्न करायचं आलं तर कुणी?
मग बोलावं लागतं तेवढं.
एक डायलॉग चेंज करा आयुष्यभरासाठी, ते चेंज करून टाका डायलॉग.
हा.
परत प्रश्न विचारू नका आयुष्यात कधी.
कोणता
आयुष्यात आयुष्यभर साथ देईल का?
ते पुढचा त्यांचा प्रश्न त्यांचे झाले काय काय आहे हा
हा
तो डिलीट, तो डिलीट तो
ते दहा वेळा रिपीट रिपीट तेच.
भविष्यात. हा,
नाही, बरोबर, त्यांनी चांगले प्रश्न विचारले. आयुष्यभर साथ देतील का ज्या मुलासोबत आपण पळून आलेलो आहे लग्न करण्यासाठी,
अगोदर काय तुम्ही हे
ओ
उद्या त्यांच्या घरच्यांनी दिलं हाकलून तर जाऊन काय करणार?
ब्राईट आता नंतर लक्षात आलं. मला काय वाटलं माहिती का, अरे स्कॉर्पिओ मध्ये दोन जोड्या दिसल्या, दोन विधी करायचे. मला असं काय ते नाही. नंतर तुम्ही ब्राईट घेताय, तुमचं सोशलचं अकाउंट जास्त आहे.
अहो मग एवढे कॅमेरे फिमेरे कळ लक्षात नाही आलं.
आज आज हे बघ, मी
नाही नाही, येतात असे
हा
आज जवळपास हे ते गाडी
असे येतात हो लग्न करायला कॅमेरे वगैरे घेऊन.
येतात का?
मग सर आयुष्यामध्ये हाऊस करणारे भरपूर
बर बर, आमच्यासाठी नवीन आहे मग.
तुम्हाला फोटोग्राफर कोण लागला तर मी तिथं राहतो, गिरगावमध्ये राहतो.
आहेत. आता हे सगळं जर तुम्हाला हे गाडी बिडी सर्व दोन चार हजार रुपये खर्च आहे सगळ्या गोष्टी.
गिरगावमध्ये कुठं?
इथं यशदा पार्क माहिती आहे का?
हा
त्याच्यात राहतो. यशदा स्प्लेंडर
हा हा हा
भारी छान.
तिथं राहतो.
स्प्लेंडेड पार्क ना?
हा
म्हणजे हे नाही बनवलं तसलं काही.
फोटोग्राफर मी
तिथं काय स्वतःच घर आहे का?
आता मी सकाळी सकाळीच हे लग्न
स्वतःच
कुठं तिथं स्प्लेंडर पार्क मध्ये?
लावलंय दोघं
ब
स्प्लेंडर पार्क कोण नाही, पलीकडे आम्ही अलीकडे राहतो, हरी गार्डनच्या पलीकडे.
प्रॉपर लग्न लावलंय.
मित्र असेल का आपल्या?
पूर्ण नाव सांगा तुमचं.
हरी गार्डन त्या बिल्डिंग मध्ये राहतो, बिल्डिंग मध्ये.
बापरे, या जोडी खुशबू
ठीक आहे, माझा नंबर घेऊ शकता तुम्ही किंवा मला घ्या
अय बघितलं का लग्न लावलंय त्यांनी, दिवसात किती लावित असते नी?
कार्ड घ्या. नाही नाही, मिस कॉल मारा.
खरंय खरंय म्हटलं.
हा रेकॉर्ड असते त्यांचे लग्नांचे.
इथंच राहतो, मला कधी कॉल करा, मी लगेच
लय
हा
किती लावले तुम्ही आज आतापर्यंत लग्न?
जेवढे डोक्याला केस असते ना त्यापेक्षा
एवढं लग्न
मी पाच हजार प्लस लावले आतापर्यंत.
जास्त लावले असते.
पाच हजार.
हा, महिन्याला एक अं, पाचशे विधी.
महिन्याला पाचशे, दहाच महिन्यात पाच हजार
पाचशेच्या आवरेज धरले बघ ना किती झालं.
नंबर आहे का माझ्याकडे त्यांचा?
चला, त्यांची आयुष्याची काय जर्नी चांगली हो.
तुमचं पण आयुष्य आनंदाचं, मायेचं, प्रेमाचं,
तुमचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे.
कसं काय बरं?
आपुलकीचं जावं. आपल्याकडून आई
हे
तुमचा नंबर तुम्हाला मी इथं फोन लावला होता एकदा.
वडिलांची, देशाची गोसेवा घडावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हा का?
शुभम भवतु कल्याण.
काय नाव आपलं?
अजय दरवडे फोटोग्राफर.
जोडीच नाही प्रश्न इथं इथं
हा, चेक करू नका तुम्ही, फोटोग्राफी
बरं जोडी
जोडी तिकडे आहे.
त्याला
गरज नाही.
ऍक्टिंगचा भाग येतोय होय.
याच्यातलं टाकणार, याच्यातलं एन्जॉय म्हणून चाललंय.
हे एन्जॉय हा, हे त्यांना सुद्धा कळतंय ते.
काय आपलं पेज?
पेज अजय दरोडे फोटोग्राफर.
कोणत्या बाजूला गेले?
हो सर, काय झालं नेमका आता किस्सा?
हा, ते म्हणला नवर दिवस गाडी चालितोय.
होय पुरींनो, काय म्हणलं ती अं, बाई?
औ नवरदेव गाडी चालवतोय आणि दोन नवर नवरे आहेत.
एक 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 नवरदेव, दोन नवऱ्या, एक.
प्रकल्प मोठा आहे, सँक्शन झाला प्रकल्प, त्याच्यामुळे जमलं.
हा.
लय लांब यावं लागतं.
आपण
कसं वाटतंय? लय दिवसांनी आलो बरं का या भागात मी, पाच सहा वर्षापूर्वी असं.
हा.
एक एक छंद म्हणून करायचं असतं ऍक्टिंग न लाजता.
बाई लव.
काय काय माणसं आधी कुतूहलतेने बघतात बरं का हर्षद, पण नंतर नंतर हातात हात देतात.
हा.
कोणत्या बाजूला गेली?
अ, मलाच कळा ते दिसतंय का कोण पुढं?
नाही म्हणून तर म्हणतो ना, बहुतेक काय कळा ना मला.
का आपण रांगला आलो. बरं ठीक आहे, आपण बघू त्यांना फोन करून.
हा, फोन कर बरं.